आज आपण आपल्या किचनमध्ये जरा वेगळा प्रकार बघणार आहोत. सध्या आंब्याचा सीझन आहे. हा मस्त रायवळ आंबा आणलेला आहे आणि ह्याच्या मी तुम्हाला कच्च्या आंब्याची मँगो कँडी, जशी आपण आवळ्याची कँडी करतो तशी ही तुम्हाला मी आंबे करतो तशीच ही आपण आंब्याची करणार आहोत. आता त्याच्यासाठी मी पहिल्यांदा काय करणार आहे तर हे आंबे सोलून त्याच्या कापं काढून घेणार आहोत आणि नंतर मी तुम्हाला पुढची कृती दाखवणार आहे. पहिल्यांदा आंबा सोलणार आहे आणि छान अशी त्याची कापं काढणार आहे. एक साईज अशा सर्वसाधारणपणे फोडी काढायच्या. सोलून घेते. शक्यतो आंबा अति आंबट नसावा, मग त्याला मसाला भरपूर लागतो किंवा आंबट चांगलं नाही लागत जास्त, म्हणून अति आंबट घ्यायचा नाही. असा मी आता आंबा आधी सोलून, सुंदर आंबा आहे बघा, ताजा ताजा आणलेला आहे बागेतून, छान आंबा आहे. हापूसचं केलं तर ते खूप आंबट होतं, म्हणून आपण शक्यतो हा प्रकार रायवळ आंब्याचा करायचा. सगळे सोलून एक तुम्हाला चिरून दाखवते, म्हणजे मग बाकीचे सगळे दाखवेन चिरलेले. एक आधी चिरून दाखवते आपल्याला कशा फोडी काढायच्या आहेत त्या. अशा फोडी काढायच्या. लांब जास्त वाटल्या तर मग लहान करायच्या किंवा अशा आडव्या केल्या तरी चालतील, पण शक्यतो एक साईज फोडी करायच्या. ह्या बघा अशा एक वेगळा प्रकार आहे, छान असा चटपटीत असं प्रवासाला न्यायला सुद्धा किंवा ज्यावेळी आपल्या तोंडाला चव बीव नसते पावसात वगैरे खायला हे, आणि ही वर्षभर कँडी टिकेल. तर असे मी हे सगळ्या 3 आंबे घेतलेत, त्याच्या काढून घेते फोडी काढून, आणि मग तुम्हाला मी पुढची कृती दाखवते. फोडी करून घेतल्या आहेत आंब्याच्या, लहान मोठ्या झाल्या आहेत कारण इलाज नाही त्याला, आंबा लहान मोठा असतो तशा त्या फोडी येतात. एक साईज म्हटलं तरी काही ते जमत नाही. अशा मी या फोडी करून घेतल्या आहेत. आता हे आपण पाणी उकळत ठेवलं आहे, मी पाण्याला उकळी आले, त्यामध्ये मग आता मी ह्या फोडी सगळ्या घालणार आहे. आवळा कँडीची जशी प्रक्रिया आहे तशीच ही प्रक्रिया आहे.
तर 1 मिनिट मी जरा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण उकळून घ्यायचं आहे. आपल्या फोडी आपण छान ट्रान्सपरंट होईपर्यंत वाफवून घेतलेल्या आहेत. आता पुढची कृती तुम्हाला नंतर दाखवते काय करणार आहे ते. हे आंब्याचं पाणी आहे, हे आपण याच्यात जर साखर घातली म्हणजे आपण थंड झाल्यावर जर बाटलीत भरून ठेवायचं, नंतर जेव्हा आपल्याला हवं असेल तेव्हा त्याच्यात साखर मीठ घातलं की आंब्याचं सरबत तयार होईल, म्हणजे हेही फुकट जात नाही. आता पुढची कृती ही मी थोड्या वेळानं दाखवते, जरा हे गार होऊन दे. वाफवून घेतलेली कँडी आंब्याच्या फोडी आपण एका डब्यात ओतणार आहे मी. आपण कैरी वाफवलेलं पाणी हे मी भरून ठेवलं आहे, याचं मी तुम्हाला सरबत करून दाखवणार आहे कसं छान होतं ते. आता ह्या कँडीवर मी ही वाटीभर चांगली साखर घालणार आहे, पिठी साखर. ही मी घरी केलेली पिठी साखर आहे, चांगली वाटीभर घातली. आता हे असं आपण हलवून हे बघा असं सगळं हलवून व्यवस्थित ही पिठी साखर व्यवस्थित सगळीकडे लागेल. आणि आता मी ह्याला पॅक बंद झाकण लावून 2 दिवस असंच ठेवणार आहे. असं मिश्रण करून ठेवलं आहे. आता हे आपण 2 दिवस बघायचं नाही, उन्हात घातली तरी चालते किंवा घरात समजा पंख्यावर वाळवली तरीही चालते. आता मी हे झाकण लावून बंद करून ठेवते. 2 दिवसांनी आपण पुढची कृती दाखवते तुम्हाला. मँगो कँडी 2 दिवस व्यवस्थित पाकात मुरलेली आहे, तुम्हाला दाखवली होती पाकात घातलेली, मी साखरेत घातलेली दाखवली होती. आता हे आपण काढून ताटात वाळत टाकणार आहोत. एक तर घरात वाळवू शकतो, उन्हात हवी तर उन्हात वाळवली तर पटकन वाळेल, घरात वाळवली तरीही चालते असं. आता ही मी सगळी अशी ताटात वाळत टाकणार आहे. किती छान दिसते बघा, एकदम ट्रान्सपरंट झाली आहे, सुंदर, चव तर अप्रतिमच येणार आहे. पुढची कृती नंतर दाखवणार वाळवल्यावर काय काय करायचं आहे ते. तर अशी मी सगळी ताटात लावून घेते. हे बघा, आता हे आपण सगळं ताटात लावून घेतलं. आता आपण हे वाळवून घेणार आहोत. एक 2-3 दिवस त्याला वाळवायला लागतील, बघूया आता 2 दिवस तर नक्की. आणि त्याचा जो हा आलेला पाक आहे त्याचं मी तुम्हाला सरबत करून दाखवते.
हे आपण वाळत ठेवलेली आंबा कँडी, मँगो कँडी हिरव्या आंब्याची, ती आता चांगली सुकून झालेली आहे. आता मी त्याच्यावर मसाला लावणार आहे त्याला. ही अगदी वर्षभर टिकेल अशी कँडी आहे आणि अगदी प्रवासाला सुद्धा न्यायला एकदम मस्त अशी चविष्ट आणि तोंडाला चव येणारी अशी कँडी आपली तयार होणार आहे. आता त्याच्यासाठी मी त्याच्यात काय काय घालणार आहे, थोडंसं मीठ, सगळं भुरभुरवणार आहे. हे बघा, असं हे मी आता मीठ भुरभुरवलं आहे. त्यानंतर थोडं लाल तिखट भुरभुरवणार आहे, ते सुद्धा हातानं भुरभुरवणार आहे, म्हणजे ते व्यवस्थित लागतं. असं लाल तिखट भुरभुरवलं आहे. तर थोडासा चाट मसाला घालणार आहे, त्याला चटपटीत चव येण्यासाठी थोडा आपण चाट मसाला पण घालणार आहोत. हा बघा, हा थोडा चाट मसाला आणि एकदम थोडी चमचाभर पिठी साखर. आता हे सगळं मी त्या कँडीला चोळून लावणार आहे. हे बघा, किती सुंदर दिसते बघा. खायला तर एकदम टेस्टी आहेच, पण दिसते छान. अशी आपली ही रॉ मँगो कँडी खाण्यासाठी तयार आहे. तर हे मी कशी केली आहे ती तुम्ही माझा व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. समोर असलेला बेल आयकॉन बटन दाबायला मात्र विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन येणाऱ्या रेसिपी तुम्हाला झटपट मिळू शकतील. हे बघा, किती सुंदर आपली मँगो कँडी तयार आहे. एका बरणीत भरून ठेवणार आहोत. कैरी बरणीत भरून ठेवूया. ही कैरी पावसाळ्यासाठी एकदम मस्त मँगो कँडी आहे, रॉ मँगो कँडी. नक्की करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा कशी लागते ती.